राज्य सरकारने नुकतीच मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा पावसाळी अधिवेशनात जाहीर केली आणि ही यात्रा लगेचच लागू होईल अशी घोषणाही केली. या यात्रेसाठी राज्यभरातील तीर्थक्षेत्रांसह देशातील त्र्याहत्तर आणि महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आलाय. मात्र अमरावती जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रांच्या सरकारने जाणून बुजून समावेश केला नसल्याचा आरोप काँग्रेसच्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी केला आहे.
राज्य सरकारने अत्यंत गाजावाजा करत राज्यातील वयोवृद्ध नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा जाहीर केली. ही योजना लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचेही सरकारने स्पष्ट केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या योजनेचा शासन निर्णय सरकारने जाहीर करून आपला मनोदय स्पष्ट केला आहे. मात्र या मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रेत राज्यासह देशातील एकशे एकोणचाळीस तीर्थयात्रांचा समावेश करण्यात आला आहे. देशातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांमध्ये नागपूर दीक्षाभूमी, यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथील गणपती मंदिर, नांदेड येथील गुरु गोविंद गुरुद्वारा, नांदेड जिल्ह्यातील रेणुकादेवी मंदिर, माहूर येथील मंदिर यांचा या यादीत समावेश करण्यात आला आहे. तर देशातील सुवर्ण मंदिर, अयोध्येतील राम मंदिर, वैष्णोदेवी, अमरनाथ यात्रा, ओडिसा येथील जगन्नाथपुरी यांचाही समावेश केला आहे. अमरावती जिल्ह्यातील अत्यंत लोकप्रिय असलेल्या आणि हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंबादेवी, एकविरादेवी, महानुभाव पंथ यांची काशी मानलं जाणारं रिद्धपूर तसेच रुक्माईचं माहेरघर मानलं जाणारं तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर यांचा मात्र समावेश केलेला नाही. राज्य सरकारने या तीर्थक्षेत्रांचा समावेश करावा आणि अमरावती जिल्ह्यातील तीर्थपर्यटनाला चालना द्यावी अशी जोरदार मागणी काँग्रेसच्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांनी केली आहे.